दत्तवाडी भागातील महालक्ष्मी मंदिरात यावर्षी कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे शासकीय आदेश आणि सामाजिक बांधिलकी म्हणून मंदिर भाविकांसाठी जरी बंद असलं तरी मंदिरात विद्युत रोषणाई, विविध रंगीबेरंगी छत्रांच्या आकर्षक देखाव्यामुळे मंदिराची शोभा वाढली आहे. भाविकांना दर्शनासाठी सर्व नियमांचं पालन करत लांबून दर्शनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. चला तर बंदोबस्तासाठी असलेल्या जयश्री टाक यांच्याशी सुरक्षतेविषयी केलेली ही खास बातचीत.
आम्ही दत्तवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या महालक्ष्मी मंदिराच्या इथं बंदोबस्त करत आहोत. इथं सध्या नवरात्री उत्सव चालू असल्या कारणाने प्रत्येक भक्ताला दर्शनासाठी भक्त तर येतात, पण त्याचबरोबर त्या भक्तांची व्यवस्थित सोशल डिस्टन्स घेऊन मंदिरामध्ये व्यवस्थित दर्शन होईल, ज्याने जेणे प्रकारे मंदिरात गर्दी होणार नाही, यासाठी आम्ही इथं ड्युटी करत आहोत.
आता नवरात्र, शारदीय नवरात्र महोत्सव चालू आहे, पण कोरोना कोविडमुळे हे लोकांना भक्तांसाठी देऊळ बंद आहे. पण पूजा अर्चा जे नेहमीप्रमाणे आहे ते चालूच आहे. घटस्थापना झालेली आहे आणि रोजची पूजा आहे ते आरती, रोजची रोजची पूजा ते सगळे चालू आहे. आणि आपण हे डेकोरेशन केलेलं आहे, सजावट केलेली आहे की उत्सव वाटलं पाहिजे काय ते थोडंफार, का उत्सव चालू आहे, नवरात्र उत्सव चालू आहे म्हणून. पण लोकांना दर्शन जे आहे ते लांबूनच आहे, बाहेरूनच दर्शन आहे, आतमध्ये कुणाला एंट्री नाही आहे. आणि आम्ही जास्त करून कोरोनाचं हे डिस्टन्स पाळून ठेवतो आहे, सगळ्यांना मास्क सांगतो, मास्क लावा, त्याच्यानंतर हे सॅनिटायझर करतो आपण. आणि जास्त करून आम्ही कोविड नाईन्टीनचं ते परंपरा आहे, नियम आहे, ते सगळे आम्ही पाळतो.
महालक्ष्मी मंदिर शिवदर्शन परिसरामध्ये नवरात्रा दरवर्षीसारखे चालू आहे. माताचा आपला उत्सव चालू आहे, पण कोरोनामुळे भाविकांना दर्शनाला थोडा आतमध्ये सोडत नाही, बाहेरूनच दर्शन आहे आणि सोशल डिस्टन्स ठेवायला सांगितलेलं आहे. आणि फारसारखी गर्दी नाही आहे, ब लांबूनच लोक दर्शन घेतात. आपलं दर्शनाचा आनंद मिळतो लोकांना. पण त्यांची इच्छा हीच आहे की दरवर्षीसारखं आपण आतमध्ये जावं, पण ते कोरोनामुळे कोणाला आतमध्ये सोडत नाही आहे.
प्रतिनिधी Rita Shetiya, Maharashtra news, Pune. Video पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.